व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना रिक्वेस्ट करणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून पासून आपली एम पी एल सुरू होत आहे आणि पाच जूनपासून आपली डब्ल्यू एम पी एल सुरू होत आहे.
अध्यक्ष महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. अध्यक्ष महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन.
तुम्ही म्हणाल M P L W M P L काय? जसं I P L असतं, बी सी सी आयच्या मार्गदर्शनाखाली I P L होत असतं. या जगामध्ये वेगळ्या वेगळ्या टाईपच्या लीग घेतल्या जातात. कुणी फुटबॉल घेतं, कुणी रग्बी घेतं, कुणी काय कुणी काय. बी सी सी आयने क्रिकेटमध्ये सगळ्यात पहिली लीग या जगातली काढली आणि त्याचं नाव आहे I P L. He I P L league इतके लोक बघतात, इतके लोक बघतात की फुटबॉल वगैरे मागे पडले असं आपल्याला म्हणावं लागेल. कोण बघतं तर तुम्ही, मी, सगळे भारत, अख्खा जग त्याच्यामध्ये क्रिकेट बघत असतं. आता हे झालं इंटरनॅशनल लेवलची लीग. म्हणजे बी सी सी आयने हा कॉन्सेप्ट कशासाठी आणला होता की सगळे इंटरनॅशनल प्लेअर एकत्रित आले पाहिजे आणि त्याच्यामध्ये काही नवीन खेळाडू जे इंडियासाठी खेळत नाहीत पण ज्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहेत अशा मुलांना सुद्धा त्याच्यामध्ये खेळता आलं पाहिजे, म्हणून I P L सुरू झाली. आणि त्याला सक्सेस कसं मिळालं हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच. मग आता एकदा I P L आल्यानंतर हे जगातले सगळे प्लेअर तिथे खेळतात आणि बी सी सी I ते घेत असते. मग आम्ही सगळ्यांनी विचार केला, आम्ही म्हणजे कोण, रिजनल लेवलच्या ज्या सर्व संघटना असतात, गुजरातला वेगळी आहे, उत्तर प्रदेशला वेगळी आहे, तसं महाराष्ट्राला सुद्धा तीन वेगळ्या वेगळ्या संघटना येतात. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन सगळ्यात मोठी संघटना, एकवीस जिल्हे आमच्या अंतर्गत येतात. मग विदर्भ आहे, मुंबई आहे. मग आम्ही सगळ्यांनी डिसाईड केलं आपापल्या लेवलला आपण लीग सुरू करायचे. आपण लीग सुरू केली, जबरदस्त रिस्पॉन्स त्या लीगला आला. आपल्या लीगमध्ये कोण खेळतं तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अंतर्गत जे खेळाडू आहेत सामान्य कुटुंबातले आहेत, कुणी शेतकऱ्याचा मुलगा आहे, कुणी मजुराचा मुलगा आहे, कुणी शहरी भागामध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीची मुलगी आहे, अशा पद्धतीने सगळ्यांना आपण संधी दिली. आणि मग एम पी एल जेव्हा सुरू झाली, आम-, आम्हाला असं वाटलं की ठीक आहे एकदा करून बघू. पहिल्यांदा आपण जेव्हा सुरू केले दोन वर्षापूर्वी, आपण डी डी स्पोर्ट्सवर दाखवलं, पण जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला, म्हणजे तुम्हीच रिस्पॉन्स दिला. मग आपण म्हणलं की थोडं काहीतरी वेगळं करू, आपण हॉटस्टार जिओवरती स्पर्धा दाखवूया, स्टार स्पोर्ट्सवर आपण ती दाखवूया. गेल्या वर्षी ते आपण केलं, जबरदस्त रिस्पॉन्स आला. जर व्ह्युअर्स बघितले, म्हणजे ज्यांनी ज्यांनी ती टुर्नामेंट आपली बघितली, सोशल मीडिया आपण बघितला, रीच बघितला, सोशल मीडिया इम्प्रेशन्स आपण बघितले, तर या देशातली सगळ्यात मोठी रिजनल क्रिकेटची लीग कुठली असेल ती आपली एम पी एल आहे. आणि आम्हाला एक अभिमान वाटतो, एक तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची ती लीग आहे, पण त्याच्यामध्ये महाराष्ट्र असं नाव येतं आणि ती लीग जर देशातली सगळ्यात मोठी रिजनल लीग होत असेल तर त्याचा अभिमान हा आम्हा सगळ्यांना आहे. पण जेव्हा एखादी लीग मोठी होती ती कोणामुळे होती?
एक तर ते खेळाडू जे असतात त्यांच्यामुळे होते, कोचेस असतील, अंपायर्स असतील, जे काही सपोर्ट स्टाफ असेल त्यांच्यामुळे तर होतीच होती. या सर्व खेळाडूंचे पालक हे तर महत्त्वाचा घटक आहे. असोसिएशन आम्ही आहोतच, पण त्याच्याच बरोबर तुम्ही सर्वजण टी व्हीवर, सोशल मीडियावर आपल्या लीगला फॉलो करता आणि त्याच्यामुळे जे आकडे आपले वाढत जातात, ज्याच्यामुळे सर्व लोकांचं लक्ष तिथे येत असतं आणि त्याच्यामुळे मग आपली लीग मोठी होत जाते. बरं ठीक आहे, लीग मोठी झाली, त्याचा फायदा काय झाला? तर ही लीग मोठी झाल्यानंतर आज काय होतं तर I P एलचे जे सर्व सिलेक्टर्स आहेत ते आपल्या मॅचेस एम पी एलच्या बघायला येतात. त्याच्याचबरोबर इंडियन काही सिलेक्टर्स तिथे येतात. कोण चांगलं खेळत आहे, कोणाचे टेक्निक चांगलं आहे, कोण बेधडक तिथं बॅटिंग करतं, कोणाची बॉलिंग चांगली आहे, कोणाची फिल्डिंग चांगली आहे, हे सगळे सिलेक्टर तिथं लक्ष देऊन असतात. आणि त्यातले काही खेळाडू हे I P L आणि इंडियन टीममध्ये सिलेक्ट झालेले आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. त्यामुळे या लीगचा फायदा तर होतोच, तो खेळाडूंना होतोच, पण त्याच्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राचं नाव या देशामध्ये रिजनल लीगपैकी मोठं मोठं होत जातं. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. पण आभार व्यक्त करून चालणार नाही. आता लढा सुरू झालाय. अनेक लोकांनी आता आपापल्या लीग सुरू केलेल्या आहेत आणि मग त्या लीग त्यांच्या मॅचेस तिथे घेत असतात. त्यामुळे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आपली लीग अजून मोठी झाली पाहिजे. ती कशी होईल? व्ह्युअरशिप वाढली पाहिजे. आता व्ह्युअरशिप कशी वाढेल? तुम्ही तर बघतच आहात, पण तुमच्या बरोबर तुमचा मित्र परिवार, तुमच्या परिचयाचे लोक यांच्यापुढे आपल्या महाराष्ट्र प्रीमियर लीग बद्दलची माहिती, इन्फॉर्मेशन त्यांना रिक्वेस्ट करा की तुम्ही फॉलो करा. त्याच्याचबरोबर तुम्ही स्टेडियमला येऊन मॅचेस बघू शकता, तिथे असणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन देऊ शकता. कारण का इथं ज्या मॅचेस आपल्या होणार आहेत ना, त्या इंटरनॅशनल लेवलच्या ग्राउंडवर होणार आहेत. आपल्या M C A international stadium Pune गहुंजेला होणार आहे. तुम्ही म्हणाल का? अरे इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम आहे. या भारतामध्ये जे स्टेडियम आहेत त्याच्यामध्ये तीन असे स्टेडियम आहेत, ते इतके सायंटिफिकली बांधलेले आहेत की पाऊस कितीही मोठा आला तरी पंधरा मिनिटात आपण मॅचेस सुरू करू शकतो. अशा प्रकारचं सँड बेस्ड ड्रेनेज सिस्टम आपल्याकडे आहे. बसण्याची व्यवस्था आहे, पार्किंग आहे, सगळं आहे. त्यामुळे आणि सगळ्यात महत्वाचं काय की आपल्याला पैसा कमवायचा नाही, आपलं महत्व काय की खेळाडूंना आपल्याला व्यासपीठाने संधी द्यायची आणि तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती कदाचित त्याने इंटरनॅशनल मॅच बघितली नसेल, पण इंटरनॅशनल वातावरणामध्ये मॅचेस बघता यावे, इंटरनॅशनल स्टेडियममध्ये त्याला जाता यावं म्हणून आपण तिकीट ठेवलेलं नाही. डायरेक्ट तुम्ही येऊ शकता, बसू शकता, बघू शकता. दिवसाला तीन मॅचेस होणार आहेत, त्यामुळे तुम्ही सकाळी आला तर डायरेक्ट संध्याकाळी रात्री तुम्ही घरी जाऊ शकता, तुमच्या परिवाराबरोबर येऊ शकता. खाण्याची व्यवस्था तिथं आहे, पाण्याची व्यवस्था आहे, बसण्याची व्यवस्था आहे. अतिशय म्हणजे पिकनिक केल्यासारखं वातावरण तिथं आहे.
त्यामुळे मोठ्या संख्येने स्टेडियमला तर याच. चार जूनला एक खास बाब आहे, मॅच सुरू होतीच एम पी एल, पण त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर त्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता तुम्ही जेव्हा याल, इंटरनॅशनल लेवलचं आपण ड्रोनचा शो ठेवलेला आहे. कुठंच तुम्हाला बघता येणार नाही टीव्हीवर सोडलं तर. म्हणून तिथे येऊन मॅच तर बघाच, पण इंटरनॅशनल लेवलचा ड्रोन शो जो तुम्ही कधीच बघितला नाही, तुम्ही सुद्धा मी बघितलेला नाही, तो तिथं आपल्याला बघता येणार आहे. लाईट शो आपण ठेवलेला आहे, सेलिब्रिटीज येणार आहेत, गाणं आहे, म्युझिक आहे, सगळं आहे आणि क्रिकेटचा रणसंग्राम तिथं होणार आहे. त्यामुळे चार जून रोजी संध्याकाळी पाच वाजता जागा पकडायला तुम्हाला लवकर यावं लागेल. इंटरनॅशनल स्टेडियम गहुंजे इथं मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण या. आणि एम पी एल जशी होतीये तशी या महाराष्ट्राने क्रिकेटमध्ये एक वेगळी दिशा दाखवलेली आहे. डब्ल्यू एम पी एल म्हणजे आपल्या वुमनसाठी आपण प्रीमियर लीग सुरू केलेली आहे, ती पाच तारखेपासून सुरू होणार आहे. ती सुद्धा आपल्याला हॉटस्टार जिओवर बघायला मिळेल, स्टार स्पोर्ट्स हिंदी टू चॅनलवर बघायला मिळेल. त्यामुळे या दोन्ही लीगला तुम्ही फॉलो करा आणि तुम्ही तिथे येऊन मॅचेस सुद्धा तिथे बघा. मी रिक्वेस्ट करतो सगळ्या खेळाडूंच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने, जाता जाता मी तुमचे अभिनंदन करणार आहे, आभार व्यक्त करणार आहे. हे कशासाठी, तर तुम्ही जे आपल्याला फॉलो करता, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं जे पेज आहे, फेसबुक घ्या, इंस्टाग्राम घ्या, ट्विटर घ्या, यूट्यूब घ्या, या सगळ्याला तुम्ही जे फॉलो करता ना, त्यामुळे या देशामध्ये महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सर्व सोशल मीडियाचे पेज हे एक नंबरचं सोशल मीडिया फॉलो झालेलं आपलं असोसिएशन आहे. फॉलो म्हणजे पारदर्शकता वाढतेच, पण काय करतो आपण हे तुमच्याकडून पोहोचवलं असतो आणि सगळं श्रेय हे तुम्हा सर्वांना जातं. पण ही स्पर्धा आता तर गरम झालेली आहे, तर सोशल मीडियावर सुद्धा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या सर्व पेजला तुम्ही लाईक करा. त्याच्याचबरोबर M P L, W M P L ला मोठ्या प्रमाणात तुम्ही लाईक करा, पेजेसला लाईक करा. त्याच्याचबरोबर आपल्या सहा एम पी एलच्या टीम आहेत, ज्याच्यामध्ये आपली पुणे आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, नाशिक आहे, कोल्हापूर आहे आणि सातारा आहे. त्याच्यात मुलींच्या पण टीम आहेत, सोलापूर त्याच्यामध्ये आहे, पुणे आहे, इतरही टोटल चार टीम्स आहेत. त्यामुळे त्या त्या डिस्ट्रिक्टच्या त्या त्या शहराच्या टीमला सुद्धा तुम्ही फॉलो करा. त्या आपल्या टीम आहेत, आपल्या मुली त्या चार डब्ल्यू एम पी एलच्या टीममध्ये खेळणार आहेत आणि आपली मुलं त्या सहा टीममध्ये तिथे खेळणार आहेत. आणि तुम्ही या मुलांना प्रोत्साहन दिला तर ह्यातलीच काही मुलं हे इंडियन टीममध्ये खेळतील, I P एलमध्ये खेळतील. त्यामुळे जबाबदारी फक्त आमची नाही, आपल्या सर्वांची आहे. हे महाराष्ट्राची प्रीमियर लीग आहे, त्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या प्रीमियर लीगला आणि डब्ल्यू एम पी एलला मोठं करण्यासाठी तुम्ही सहकार्य करा. आणि ते सहकार्य करत असताना काही झालं, टीव्हीवर किती दिसलं तरी चार तारखेला संध्याकाळी पाच वाजता इंटरनॅशनल स्टेडियम गहुंजे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या इथं नक्की या.